आज या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतचे सदस्य विवेक विनायक आणि अवधूत सुतार, तसेच आमचे सर्व मित्र आणि अनिल मोरे, तसेच दिलीप देसाई, सुरेश सुतार आणि आमचे विशाल गोंधळी या सहकार्यानिमित्त आज या ठिकाणी छोटासा कार्यक्रम, ये कविता मी या ठिकाणी एक लेखक कवी म्हणून या ठिकाणी मी लावत आहे. तर आज या ठिकाणी सर्व मान्यवर कवी या नात्यानं मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि मी मेल्यावर ही कविता लावण्याचं एक प्रमुख कारण म्हणजे यापूर्वी माणूस 100 वर्ष जगत होता, आता 100 वर्ष माणूस जगत नाही. कारण याचं प्रमुख कारण म्हणजे आज लोक, तरुण पिढी व्यसनाधीन होत चालली आहे आणि या व्यसनामुळं बाबाच्या आणि खांद्यावरनंच पोरगं आता इथं यायला लागलंय मशानभूमीत. हे नको आहे. यासाठी 100 वर्षे जगावं माणसानं आणि या मशानभूमीत लगेच यायची काय आवश्यकता नाही आहे. आणि तसेच माणूस जन्माला आला, लहानाचा मोठा कसा झाला, संसारात गुंतून जातो, त्याला आपल्या सुखाची आठवण येत नाही, त्याला आपल्या सुखाची आठवण होत नाही, दुसऱ्याच्या सुखासाठी धडपडत असतो. नेहमी माणूस काय करतो? दुसऱ्याच्या सुखासाठी धडपडत असतो. हे प्रत्येकालाच माहीत आहे. एक दिवस जन्माला आला, तो एक दिवस कधीही मरणार आहे, एक दिवस कधीही मरणार आहे. तर बाळा तांबेंची एक कविता आहे, <clears throat> ती कविता अशी आहे. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता त्यांचे राहील का रे काय, सूर्य झळकतील, चंद्र झळकतील, तारे आपला कर्मा करतील. तर या विषय कवितेचं काय आहे, मेल्यानंतर कुणाचं काही थांबत नाही, कुणाचं काही तटत नाही. पण या कवितेच्या माध्यमातून एक समाज प्रबोधन करायचा हा विषय माझ्या डोक्यात आला आणि मला एक सुंदर कविता मी मेल्यावर ही मला या ठिकाणी लिहायला मिळाली. आणि माझं भाग्य आमच्या पुष्पनगर गावच्या वैकुंठ भूमीमध्ये मला ही माझी कविता लावायला मिळाली. आणि याचा सर्वांनी, इथं येणाऱ्या सर्व लोकांनी, ज्या वेळेला इथं धन द्यायला लोक येतील त्यावेळी ही कविता वाचतील आणि ही वास्तववादी चित्र मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्या परिस्थिती अशी आहे, माणूस कोण मेल्यानंतर कोणी थांबत नाही, प्रत्येकजण आपापल्या कामात करतोय, गडबड सगळी होत जाते. मी मेल्यावर प्रेत माझे चौघांच्या खांद्यावर, मारतील का रे बोंबा हात ठेवून तोंडावर. काही नाही, फक्त हे जीवन जे आहे माणसाचं फक्त व्यर्थ आहे. फक्त आपण आनंदानं जगायचं आहे आणि आनंदानं मरायचं आहे. एक ना एक दिवस आपण मरणार असतो. पण यापूर्वी माणसं 100 वर्ष जगत होती, आता 100 वर्ष जगत नाहीत. 50-60 वर्ष म्हणजे आयुष्य माणसाचं आहे. यासाठी ही कविता या ठिकाणी मी एक समाज प्रबोधन व्हावं आणि माणसानं कसं जगावं, माणसानं आनंदानं कसं जगावं, हे या त्या कवितेच्या माध्यमातून मी सांगणार आहे. सुखदुःख हे प्रत्येकाला आहे.
आणि प्रत्येकजण सुख दुःखानं आनंदानं, एक प्रत्येकाला सुख दुःख हे देवानं ठरवून दिलेलं आहे. फक्त एवढंच आहे की जन्माला येऊन आपण ह्या ठिकाणी येणार आहे. या इकडं इकडं पण मला इकडं पण हे कर, इकडे घे कॅमेरा. आणि त्या पद्धतीने जगणार आहे. आणि हे जगत असताना एक ना एक दिवस आपल्याला या ठिकाणी यायचं आहे, लक्षात घ्या. म्हणून जगत असताना माणसानं आनंदानं जगूया, एकमेकाचा हेवं दावं विसरूया आणि सुखासमाधान एकमेकाला सहकार्य करूया. एकमेकाला सहकार्य करून आपण पुढे जायचं आहे. आणि या पद्धतीनं आपण प्रत्येकजण जगायचा प्रयत्न करूया, आनंदानं आणि सुखी समाधानानं जगायचा प्रयत्न करूया. एवढंच या मी मेल्यावर या कवितेच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे आणि सांगायचा प्रयत्न करतोय. प्रत्येकाने याच्यातून काहीतरी बोध घ्यावा, हीच पुष्पनगर गावचा कवी साताप्पा सुतार म्हणून मी या ठिकाणी ह्या कवितेचं वापो केलाच आहे. तरीसुद्धा सर्वांनी या कवितेचा लाभ घ्यावा एवढी मी प्रार्थना करतो. आणि सर्व उपस्थित या ठिकाणी माझे सर्व सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल, ग्रामपंचायत सदस्य असतील, माझे सर्व मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि असंच कार्य आपल्या या ठिकाणी इथून पुढं चालत राहूया. अनेक पुस्तकं मी लिहिणार आहे, लिहित आहे, आजपर्यंत लिहिलेले आहेत. आणि इथून पुढं ही या पद्धतीनं ही कविता मी या ठिकाणी लावलोय. या कवितेचं सर्वांनी लाभ घ्यावा आणि समाज प्रबोधन करायला काय हरकत नाही, कारण काही वास्तववादी चित्र मांडण्याचा मी कवी या नात्यानं प्रयत्न केला आहे. धन्यवाद.